वैद्यनाथ बँकेच्या निवडणुकीत 17 जागेसाठी एकूण 71 नामनिर्देशक अर्ज दाखल झाले असून प्रीतम मुंडे आणि यशश्री मुंडे यांनी या निवडणुकीत आपले अर्ज दाखल केले असून यशश्री मुंडे या निवडणुकीतून राजकारणात एन्ट्री करणार आहेत. गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर पंकजा मुंडे यांना राजकारणात सक्रिय व्हावं लागलं. त्यानंतर गोपीनाथ मुंडे यांची दुसरी कन्या प्रीतम मुंडे देखील राजकारणात आल्या आणि बीडच्या खासदार झाल्या आणि आता यशश्री मुंडे पहिल्यांदाच वैद्यनाथ बँकेची निवडणूक लढत आहेत. विदेशात कायद्याचं शिक्षण घेतलेल्या यशश्री मुंडे गोपीनाथ मुंडे यांची लाडकी कन्या म्हणून ओळखल्या जातात. तर पंकजा आणि प्रीतम मुंडे यांचं राजकारण आणि राजकारणातील डावपेच यशश्री मुंडेंनी जवळून पाहिले आहेत. तर काही निवडणुकींमध्ये त्यांनी आपल्या दोन्ही बहिणीचा प्रचार देखील केलेला आहे. त्यामुळे उच्च शिक्षित असल्याने पक्षाला देखील त्याचा फायदा होईल असं बोललं जात आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज टीव्ही आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.